हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भेंडीचे पॉपकॉर्न करून दाखवते. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे थोडी हळद आहे, सांबर मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, मीठ आहे, हे जिरे येतं, हे लसूण आहे, हे धने जिरे पावडर आहे, हे मिरची आहे, हे काळा मसाला आहे, हे एवढं पावडर आहे ह्याच्यासाठी लागणारं. आणि हे काय हे सगळे एवढे मसाला आहे ह्याच्यासाठी लागणारा. आता हे कॉर्नफ्लॉवर आहे बरं का, हे कॉर्नफ्लॉवर ह्याच्यात मिक्स करते 2 चमचे. हे का भेंडी स्वच्छ धुवून मी त्याला चिरून घेतले बरं. हे तांदळाचं पीठ आहे, हो का, 1 चमचा टाकते, थोडं पाणी टाकून आणखीन थोडं मिक्स करावं लागते परत आणखीन ह्याला. आणि बेसन पीठ आहे बघा हे, तर हे 1 चमचा टाकते, त्यांनी मऊ पडते बरं का. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं हातानं पाणी सुटेपर्यंत. आणि थोडं पाणी टाकून ह्याला मिक्स करायचं बरं का. पाणी टाकलं तर हे चिटकून चिटकून येते भेंडीला. आता हे सगळे मसाले टाकते ह्याच्यामध्ये. तुम्हाला टाकायची असली तर अद्रकाची पावडर टाका, नाहीतर पेस्ट टाका. मी टाकलेली नाही, उन्हाळ्याच्या दिवसा येतात त्यांनी त्रास होता, ॲसिडिटी वाढते म्हणून मी टाकलेली नाही. आता ह्याच्यामध्ये ना ह्या चमच्याने 1 ते 1.5 चमचा पाणी टाकायचं आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात ओवा नाही टाकला बरं का मी, टाकायचं असतं तर ओवा पण टाकू शकता तुम्ही थोडा, मी विसरले काढायचा. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेते एकदा आणि परत तळताना तुम्हाला दाखवते. आमचूर पावडर टाकली बरं का ह्याच्यामध्ये, माझ्याकडे चाट मसाला नव्हता म्हणून आमचूर पावडर टाकली. तुम्ही आमचूर चाट मसाला टाकू शकता बरं. मध्ये ना थोडं पाणी टाकून हे सगळे पीठ मिक्स केले बरं का मी. बेसन पीठ 1 चमचा घेतले, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेतले आणि तांदळाचं पीठ 2 चमचे घेतले. तो काही पोहे खायचा चमचा आहे ह्याच्याने. आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करावं लागते. आणि आपल्याला जर तसं पाणी जास्त वाटलं तर परत तांदळाची पिठीवरून भुरभुरावी लागते बरं का. आता हे तळून घ्यायचंय. काही इथे तेल गरम ठेवलंय, आता मी तळून घेते. आणि परत ह्याच्या ह्याला वरून चाट मसाला तुम्हाला पाहिजे असेल तर दुसरे मसाले, सांबर मसाला, चाट मसाला, पाणीपुरी मसाला, सबजी मसाला हे लावायचा आणि पॉपकॉर्न म्हणून खायचे वरून. तळल्याबरोबर लावायचं बरं का ह्याला, तळल्याबरोबर लावलं तर लागतंय, नाहीतर लागत नाही तळल्याबरोबर नाही लावलं तर. आणि चांगलं मिक्स झालं हो का पिठामध्ये, किती छान मिक्स झाले. त्याच्यावर ह्याला पाणी टाकल्याशिवाय हे मिक्स होत नाही बरं का. आपण हे चिरलेले नसतात ना, बारीक बारीक चिरलेले आहेत, उभे आडवे चिरले तर त्याला पाणी सुटते मीठ लावल्यावर. आता हे तेल चांगलं गरम झालं की तळून घेते आणि सर्व करताना तुम्हाला दाखवते.
तेल चांगलं गरम झालं बघा. आता टेस्ट करण्यासाठी 2-4 टाकून बघते कसे झाले ते. टेस्ट करायला लागतील ना त्याच्यात मीठ वगैरे. आणि बारीक गॅस करून तळायचं, ह्याला जास्त हलवायचं नाही, पीठ निघतं ह्याचं. खूप छान टेस्ट म्हणजे सुगंध येते ह्याची तळताना. का तर ह्याच्यात पावभाजी मसाला आणि पाणीपुरी मसाला, हे पावभाजी मसाला आणि सबजी मसाला टाकला, सांबर मसाला टाकला. आता हे चांगले तळू द्यायचे, लाल होऊ द्यायचे चांगले. टेस्ट करण्यासाठी मी 2-4 टाकले, तर काय कमी जास्त येते बघण्यासाठी. आणि ह्याच्यात जर तुम्हाला आणखीन काही टाकायचं असेल तर तुम्ही कोणते मसाले टाकू शकता बरं. आणि तिखट तुमच्या हिशोबाने करा, माझ्याकडे कमी खातेत म्हणून मी कमी टाकलंय. हळद मात्र कमी टाका, अशा तळणाऱ्या वस्तूला हळद टाकली की काळेपणा येते बरं. हळद कमी टाका थोडी. थोडी वेळ हाय फ्लेमवर ठेवा, जास्त वेळ ठेवू नका बरं हाय फ्लेमवर, थोडी वेळच ठेवा, का तर ते लवकर तळून मधून काळे पडतील. चांगलं तळू द्यायचं ह्याला, क्रिस्पी होऊ द्यायचं. क्रिस्पी झाले की ते खायला छान लागतं. असेच तुम्हाला आता फक्त बटाट्यापासून बटाट्याचे क्रिस्पी पॉपकॉर्न दाखवणार आहे मी एक दिवशी. आता हे चांगले तळले. माझ्याकडनं पीठ आणखीन लागायला पाहिजे होतं, पीठ थोडं कमी लागलं. तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त पीठ लावलं तर जमते बरं का. छान तळायला बरं का, तेल चांगलं कडक झालं होतं ना. हे क्रिस्पी तळल्याशिवाय चांगले लागत नाही. ह्याची भाजी पण खूप छान होती बरं का. उभी उभी चिरायची चांगली आणि त्याला तळून घ्यायचं, तळून घ्यायचं आणि रस्सा भाजी करायची. रस्सा भाजी खूप टेस्टी होती आणि ते तळलं की त्याला चिकटपणा येत नाही. ती पण मी तुम्हाला एका दिवशी करून दाखवेन.
आता हे तळलेत, मी काढते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता हे बघा भेंडीचे पॉपकॉर्न मी तयार केलेले. ह्याच्यावरून तुम्ही चाट मसाला, दुसरा सबजी मसाला, काही तुम्हाला दुसरे मसाले टाकायचे असतील तर ते टाकून सुद्धा तुम्ही लिंबू सत्व साखर घालून असं टाकून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण मी ह्याच्यामध्ये भरपूर मसाले टाकले म्हणून मी ह्याच्यामध्ये काहीच टाकणार नाही. हो का, कसे क्रिस्पी झाले, चांगले क्रिस्पी झालेत बरं का, एकदम क्रिस्पी. हो का, तोडताना सुद्धा हो का कसं आवाज येत आहे. माझी जर ही भेंडी चाटची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद.